त्र्याऐंशीचं एक्क्याऐंशी पडलं, म्हणजे काहीतरी लॉजिकल सांगितलं पाहिजे, बोलायचं म्हणून बोलून चालत नाही. मग तुम्ही ट्वेंटी फॉर्म द्या, आम्ही जो मागतोय तो मशीन रिपोर्ट द्या आम्हाला, सगळे तुम्ही व्हिडिओ जे काढले गेले ते सीसीटीव्ही कॅमेरा जे संवेदनशील बूथ होते ते आम्ही आम्हाला तुम्ही द्या. त्यानंतर मशीनची चिकित्सा करण्याची परवानगी त्या ठिकाणी तुम्ही द्या, पण पंधरा मिनिटं नाही, आमच्या जे कोणी टेक्निशियन्स आहेत ते तिथे येतील, अधिकाऱ्यांसमोर, मीडिया समोर, टीव्ही समोर, लोकांसमोर जे काय आम्हाला चेक करायचं तिथं आम्ही चेक करून घेऊ.
तर तुम्ही निवडणूक आयोगात जाणार का? या संदर्भात तक्रार करणार आहात?
जावं लागेल, कारण का काय, ठीक आहे मी निवडून आलोय, मला तसं टेन्शन नाही, पण मी काल जेव्हा आमच्या उमेदवारांना भेटलो ते म्हणाले काय नाही, सगळं केलं आम्ही, लोकांपर्यंत गेलो, लोकांचा आत्मविश्वास आहे, लोक आमच्याकडे रडत आलेले आहेत. अहो हे या गावामध्ये कुठेही मतदान कमी होऊच शकत नाही, हे कसं झालं आम्ही ॲफिडेव्हिटवर लिहून तुम्हाला देतो. अशा परिस्थितीमध्ये जे दडपण आमच्या उमेदवारांवर आलंय, एवढं सगळं करून लोकांची सेवा केली, कोरोनामध्ये सेवा केली, बरंच काही आम्ही शिक्षणाला मदत केली, आम्ही लोकांपर्यंत वेगळ्या वेगळ्या माध्यमातून तिथं पोहोचलो, आणि ह्या सगळ्या गोष्टी होऊन सुद्धा जर मतदानच मिळत नसेल आणि मतदान ठीक आहे पाच सहा हजारांनी पडणं, डायरेक्ट पन्नास पन्नास साठ साठ हजाराचा जो फरक येतो, आम्ही विश्वासच ठेवू शकत नाही. ही जी आमच्या उमेदवारांची परिस्थिती झाली ती कुठेतरी समजून घेऊन मला असं वाटतं की चिकित्सा करण्याची त्या ठिकाणी जरूरत आहे.
तुम्ही निवडून आले तेव्हा अजित पवारांनी सभा घेतली नाही म्हणून अं, ते कारण ठरलं असं ते परवाच्या दिवशी म्हणत होते. तुम्हाला तथ्य वाटतं का ते जे बोलतायत?
मग आमचं मत होतं की मोदी साहेबांची आणि अमित शहा साहेबांची जी सभा तिथं ठरली होती ती व्हायला पाहिजे होती, मग माझं मत आधिक्य वाढलं असतं. त्यामुळे आज कुणी काय बोलू शकतं. मग अमित शहाची सभा तिथं कॅन्सल झाली ना, का कॅन्सल झाली? ते तर तुमच्याच पक्षाचे नेते, त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब तिथं प्रचाराला का नाही आले? मग तिथं नड्डा आले, आले हात हलवला, टाइम असताना सुद्धा हात हलवून निघून गेले. मग आता म्हणायचं का नड्डांना पाहिजे होते, राम शिंदे पडले पाहिजे? उगाच काहीतरी तुम्ही विषय घेऊन तिथं बोलत आहात आणि एक वेगळं भावनिक आणि भांडवल करण्याचा प्रयत्न करत आहात. म्हणजे दोन हजार एकोणीसला असंच तुम्ही भावनिक झाला, खापर विखे पाटलांवर फोडलं, मागच्या दरवाजानी तुम्ही तिथं एम एल सी घेतली, आता परत तुम्ही रडताय, एम एल सी आहातच, आता मंत्रिपद मिळालं पाहिजे. त्यामुळे हे जे काय भावनिक नाट्य त्यांनी काल तिथं केलं त्याच्यामध्ये आमचा प्रश्न एवढाच आहे, मग तुमचे भाजपचे मोठे मोठे नेते का तिथं तुमच्या प्रचारासाठी आले नाहीत ते तुम्ही स्पष्टपणे लोकांना सांगा.
नाही, राम शिंदे नाही, अजित पवार जे बोलले त्याच्यावरती मी अं, प्रतिक्रिया विचारत होतो तुमच्या. अजित पवार म्हटले माझी सभा झाली असती तर काय झालं असतं?
आता त्यांना दहा दिवस का तिथं घालवायला लागले याचाही आपल्याला अभ्यास करावा लागेल. आता तुम्ही जर बघितलं इलेक्शन डिक्लेअर झाल्यापासून इलेक्शन होऊच तर जो काय काळ त्याच्यामध्ये गेला, जर दादा बारामतीमध्ये कमी आणि बाहेर जास्त त्यांनी फिरले असते तर चांगलं झालं असतं, पण त्यांना फिरता नाही आलं. त्यामुळे वेळ मर्यादित असल्यामुळे त्यांनी त्यांचे उमेदवार जिथे आहेत तिथं जाण्याची पसंती केली असावी म्हणून ते तिकडे गेले असतील. आता दादा वेगळ्या पक्षाचे नेते आहेत, त्यांच्याबद्दल मी तिथं काय बोलणार?
त्यांची कॉमेंट अशी होती की थोडक्यात वाचले तुम्ही, थोडक्यात निवडून आले, मी जर तिथं सभा घेतली असती तर काय झालं असतं म्हणजे.
मग आमचं हे म्हणणं आहे अमित शहा साहेबांनी, मोदी साहेबांनी, नड्डा साहेबांनी भाषण करायला पाहिजे होतं. माझं मतदान वीस हजारनी वाढलं असतं जसं लोकसभेत झालं तसं.
ठाकरे नाही नाही काल काल ठाकरे गटाची बैठक पार पडली, त्यामध्ये स्वबळावरती लढण्याचा विचार ठाकरे गट करतात.
दादा मा दादा मा
पुढची निवडणूक
विचार आहे, चर्चा आहे, त्यांचं जेव्हा काही फायनल होईल तेव्हा आपण त्या बाबतीत जास्त स्पष्टपणे बोलून घेऊ.
स्थानिक स्वराज्य
पण त्यांचं मत हे महानगरपालिका मुंबईच्या बाबतीत असावं, तिथं एकटे त्यांना लढायचंय. आता उद्या जाऊन असंही ठरू शकतं की ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्याचे काही इलेक्शन निवडणूक लागतील ते त्या त्या जिल्ह्याला तिथं असणारे नेते ठरवतील, त्या पद्धतीने तुम्ही तिथं लढलं पाहिजे, असाही कदाचित निर्णय घेतला जाऊ शकतो. जोपर्यंत उद्धव ठाकरे साहेब तिथं प्रेस घेऊन बोलत नाहीत तोपर्यंत फक्त चर्चेला आपण खरं समजून कुठलाही तिथं निर्णय घेऊ नये असं मला वाटतं.
झाला नाही, त्याच्यामुळे पराभव झाला
असं आमदारांनी जाऊन सांगितलं होतं.
कसं आहे, आता शेवटी त्यांना जे वाटतं त्यांनी तिथं सांगितलेलं आहे, आम्हाला जे वाटतं ते आम्ही सांगितलेलं आहे. पण मी जो मुद्दा आज घेतला तो पार्टीच्या पलीकडे जाऊन होता, तो त्यांच्या गटासाठी सुद्धा होता, काँग्रेससाठी सुद्धा होता, आमच्यासाठी सुद्धा होता. म्हणजे विदर्भामध्ये लोक अक्षरशः सोयाबीन, त्यानंतर कपाशी याचे भाव कमी असल्यामुळे तिथं मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेले आहेत. तिथं ज्या पक्षाने बाहेरून कापूस आणला, ज्या पक्षाने सोयाबीनवर लक्ष दिलं नाही, ज्या पक्षाने दुधावर लक्ष दिलं नाही, अशा पक्षाला जर तिथं जास्त मतदान होते आणि ते निवडून येतात, याच्यावरनं मला असं वाटतं की काहीतरी चुकतंय, काहीतरी कुठेतरी पाणी मुरतंय. ते कुठं मुरतंय एवढं फक्त कळावं. ते कळत असताना लोकशाही मार्गाने सगळ्यांसमोर ते चिकित्सा झाली पाहिजे असं आमचं प्रामाणिक मत आहे.
म्हणजे ठाकरे गटाच्या आमदारांचं हे पण म्हणणं होतं की मवियातनं बाहेर पडाच आणि कट्टर हिंदुत्ववादी भूमिका घ्या, अशा पद्धतीची भूमिका कालच्या बैठकीत त्या आमदारांनी मांडली.
ठीक आहे, आता त्याच्याबद्दल न राऊत साहेबांनी स्पष्टीकरण दिलं, न उद्धव ठाकरे साहेबांनी स्पष्टीकरण दिलं, न आदित्य ठाकरेंनी स्पष्टीकरण दिलं की अशी अशी चर्चा झाली आणि असं असं आमचं मत आहे आणि मग आम्ही त्याच्यावर ही भूमिका घेत आहोत. फक्त चर्चेतून आपण एखादा निर्णय घेणं हे योग्य नाही. काल आमच्या बैठकीत काय चर्चा झाली ही स्वतः मी तिथं बोलून दाखवतोय आणि त्याच्यात बहुतांश ठिकाणी जे काही कन्फ्युजन आहे नाहीतर डाऊट आहे ईव्हीएम मशीनचं, हे मी तिथं आपल्या सगळ्यांसमोर तिथं व्यक्त केलं.
ईव्हीएम ईव्हीएम संदर्भात तुमच्याकडे एवढी चर्चा झाली, त्याशिवाय मग आत्मचिंतन म्हणून बाबा आपल्या काय चुका झाल्या, उदाहरणार्थ अनेक ठिकाणी बंडखोरी आपण थांबू शकलो नाही, वीस पेक्षा जास्त ठिकाणी बहुधा तुमच्या मैत्रीपूर्ण लढती मविपा मविवामध्येच झालेल्या आहेत.
दादा मुख्यमंत्री
नाना पटोले आणि उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात तो मुख्यमंत्री पदावरचा विषय किंवा तो संघर्ष, या सगळ्या गोष्टींवरती कधी तुम्ही चिंतन करणार नाहीत का?
हे बघा, याच्यावर चिंतन करायचं झालं तर सत्तावन्न ठिकाणी महायुतीमध्ये बंडखोरी झाली होती, त्याचा प्रभाव त्यांना तिथं मात्र आला नाही. आणि आम्हाला जर तुम्ही बघितलं तर बंडखोरीचा खूप इम्पॅक्ट तिथं आलाय असं नाही, पण आम्हाला जे ट्रम्पेट नावाचं चिन्ह आहे त्याचा खूप मोठा इम्पॅक्ट आलाय. अकरा ठिकाणी आमचे उमेदवार तिथं पडलेले आहेत, त्यामुळे त्याचा तर आम्ही अभ्यास पूर्वीपासून केलेला आहे. दुर्दैव असं यंदा सुद्धा अकरा ठिकाणी आम्हाला फटका बसलेला आहे. लोकांपर्यंत जाऊन सुद्धा माझ्याच मतदारसंघ उमेदवार आमचे त्याच्यामुळे तिथं पडले, त्याच्यावर चर्चा झाली. त्याच्याच बरोबर जे काही ओबीसी मराठा हा जो वाद या महाराष्ट्रामध्ये मुद्दामून काही सत्तेत असलेल्या लोकांनी निर्माण केला आणि त्याच्यावर एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण झालं, त्याच्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात फरक झालेला जाणवतोय. हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न, कटेंगे बटेंगे, याचाही तिथे इम्पॅक्ट आहे. पण आणि लाडकी बहीण योजनेचा, आता ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या तर ते चार ते पाच टक्के येऊ शकतं प्लस मायनस. पण आमचं मत असं आहे की एवढा मोठा जो इतर ठिकाणी फरक झालाय, आता अशोक बापूंसारखा उमेदवार पडला पण पाच हजारली पडला तर आम्ही म्हणलो असतो की ठीक आहे, तो जो इम्पॅक्ट आम्ही गृहीत धरतोय तो त्याच्यामुळे डायरेक्ट चौऱ्याहत्तर हजारनी पडणं हे थोडंसं आम्हाला मान्य होत नाही. तुम्ही जर भोसरीमध्ये गेलात तर तिथं कुठलेही सर्वे तुम्ही बघा, त्याच्यामध्ये सकारात्मक सर्वे येत होते, तर डायरेक्ट पन्नास हजाराचा फरक म्हणजे तिथं एक लाखाली मतदान वाढतं आणि आमचा उमेदवार पन्नास हजाराली पडतो. तसंच तिथं इतरही मतदारसंघ आपण जर घेतले तिथं त्याच बाबतीत काही घोळ झालेला आहे. त्यामुळे मला काय म्हणायचं आहे की आम्ही सगळ्यांवर चर्चा केली, सगळ्या गोष्टी इतर गोष्टी आमच्या हातात आहेत, जी गोष्टी आमच्या हातात नाही ते ईव्हीएम. आता ईव्हीएम आमच्या हातात असला असतं तर ते सुद्धा आम्ही टीव्ही समोर बोललो नसतो, तुमच्या पण आलो नसतो. पण ही गोष्ट इलेक्शन कमिशनच्या हातामध्ये आहे. त्यामुळे आता आम्ही तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचतोय, लोकांकडनं सुद्धा मुवमेंट झाली पाहिजे. नाहीतर दोन हजार एकोणतीसला जेव्हा इलेक्शन होईल, कुणीही सामान्य कुटुंबातून एखादा व्यक्ती इलेक्शनला उभा राहू शकत नाही, अशी आजची परिस्थिती आहे. आणि जर तसाच ठेवा, आमचं काही मत नाही, फक्त आमचं मत आहे की चिकित्सा मशीनची आम्ही सांगेल त्या मशीनची लोकांसमोर तिथं झाली पाहिजे आणि लोकांसमोर खरं काय हे आलं पाहिजे.
विश्वंभर चौधरींनी शंभर जागांचं अनालिसिस केलंय. महाविकास आघाडीच्या शंभर जागांना मतविभाजनाचा फटका बसलाय असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही जो दोष ईव्हीएमला देताय त्याऐवजी उमेदवार जे देण्यात आले सारख्या नावाचे असतील किंवा तिसरे चौथे उमेदवार जी मतं घेऊ शकतील वीस ते पंचवीस हजारपर्यंत, अशा शंभर जागा आहेत आणि विनिंग मार्जिन जे आहे ते अडीच हजार ते सहा हजाराच्या दरम्यान अशा सत्तर जागा आहेत ज्या महाविकास आघाडीच्या गेलेल्या आहेत. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की मतविभाजन हे प्रमुख कारण दिसतंय, जे महाविकास जी महाविकास आघाडीची स्ट्रॅटेजी फेल ठरली, म्हणजे ओरडण्यात काही अर्थ नाही.
नाही नाही काय नाव तुमचं? विशंभर चौधरींना मला विनंती करायची की जो काही त्याच्यामध्ये जर आपण बघितलं त्याच्यात आम्ही योग्य ठरलो असतो आणि ह्या ज्या गोष्टी त्या झाल्या नसत्या तर कदाचित मग आम्ही एकशे ऐंशी एकशे नव्वद पर्यंत गेलो असतो. मी एकशे नव्वद एकशे ऐंशी नाही तर दोनशेच्या जागेबद्दल बोलतच नाही. करेक्शन मध्ये नाहीतर ज्या काही त्रुटी आहेत त्यात आम्ही कमी पडलो म्हणून म्हणतोय, कदाचित सत्तेत नव्हतो येणार पण एकशे वीस पर्यंत तरी पोहोचायला पाहिजे होतं. ते एकशे वीस पर्यंत आम्ही का पोहोचलो नाही त्याची कारण मी सांगितली. आणि विश्वंभर चौधरींचा विषय जर आपण कन्सिडर केला ज्याच्यामध्ये आम्ही जिथे जिथे कमी पडलो ते साहेबांचा मध्ये एक रिपोर्ट आला होता, आयबी रिपोर्टच्या नावाखाली आला होता, नाही तर चर्चेत आला होता, नाही तर बीजेपीचा एक रिपोर्ट आला होता लाडकी बहीण योजना येण्यापूर्वी की महाविकास आघाडीचे एकशे ऐंशी उमेदवार तिथे निवडून येतील. आता विषय एवढा आहे की त्यांचं आणि माझं मत एकत्रित केलं, माझं करेक्शन त्यांचं करेक्शन जर आपण केलं तर आमचा आकडा एकशे नव्वदच्या आसपास जातोय. एकशे नव्वदचा विषय नाही, आमचा विषय एकशे वीस, पंचवीस, तीस, सदोतीसचा विषय आहे. त्या विषयावर जसं बॅलेट पेपरवर जे दिसतंय एकशे सदोतीस त्याच्या आसपास आमचे उमेदवार यायला पाहिजे होते आणि मग आमचे एकशे सदोतीस त्यांचे तो आला असता जी चर्चा झाली होती. आणि त्याच्यावर जर तुम्ही बघितलं तर बीजेपी पासून सगळ्या लोकांनी म्हणजे आम्ही सुद्धा आणि अनेक इतरांनी इंडिव्हिज्युअल म्हणजे जे अपक्ष कॅन्डिडेट होते त्यांना मलाच हा न पचणारा निकाल लागला. आमचं मत तुम्ही आकडेवारी बदलू नका, पन्नासलाच आम्हाला ठेवा, पण जे काही डाऊट सामान्य लोकांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये आलेलं आहे ते मात्र पारदर्शक पद्धतीने हे कुठेतरी लोकांसमोर क्लिअर झालं पाहिजे. नाही तर येणाऱ्या कुठल्याही निवडणूकमध्ये लढत असताना डाऊट जर डोक्यात राहिलं तर लोकशाही जिवंत राहणार नाही.
दादा मुख्यमंत्री
लोकसभेला पश्चिम लोकसभेला पश्चिम बंगाल, कर्नाटक आणि महाराष्ट्र ही तीन मोठी राज्य होती ज्याचा मोठा आकडा हा लोकसभेसाठी महत्वाचा असतो. त्यावेळी तुमच्या मनात शंका का?
मी की त्यावेळेस जे मतं इन्क्रीज झाले त्या इन्क्रीज मध्ये परत एकदा आपल्याला मी सांगतो, त्याच्यामध्ये जो आकडा वाढला दोन हजार चौदा पार्लमेंटमध्ये पाच कोटी चोवीस लाख होते, सदोतीस लाख वाढले. एकोणीस ला पार्लमेंट म्हणजे लोकसभेला पाच कोटी चाळीस लाख आले, एकोणीस असेंब्ली पाच कोटी. आता असेंब्ली दोन हजार चोवीस म्हणजे आम्ही जी लढलो सहा कोटी पंच्याण्णव लाखावर गेलं. आता आम्ही डाऊट का घेत नाही, दोन हजार असेंब्ली म्हणजे पाच कोटी एकाहत्तर लाख वीस झाली आणि आता झाली आणि आता असेंब्ली आता आम्ही मोबालाइज करायला आपल्याला किती गाड्या लागतील, गाड्या लागल्या असत्या, बसेस घेतल्या असत्या तर पाच हजार बसेस लागल्या. नाही नाही आकडे जर बघितले तर भाजपचा आकडा अशा पद्धतीने आलेला आहे की एकनाथ शिंदे साहेबांनी खूप वेळ घालवला तर दासाठी कदाचित एकनाथ शिंदे साहेबांना एक वर्ष दिलं जाऊ शकतं, नाहीतर पाचीच्या पाचही वर्ष मुख्यमंत्री हे भाजपचेच राहतील. आणि जर भाजपने सांगितलं अडीच अडीच तर अडीच वर्ष होईल, अडीच वर्ष झाल्यावर पुढचे अडीच वर्ष भाजपच राहील.
म्हणजे दादा
अजितदादा मुख्यमंत्री
दिलं तर चांगली गोष्ट आहे, आम्ही सुद्धा त्या गोष्टीचं स्वागत करू, अभिनंदन करू. पण भाजपला तुम्ही चांगल्या पद्धतीने जर ओळखत असाल तर भाजप सहजपणे अजितदादांना मुख्यमंत्री बनवतील असं नाही. एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा बनवणार नाही, पण गेले अडीच तीन वर्ष एकनाथ शिंदे साहेब असल्यामुळे आता एकनाथ शिंदे साहेबांना मागण्याचा अधिकार आहे, म्हणून फक्त ते थोडंसं पुढे मागे करत आहेत. जर त्यांना गेल्या अडीच तीन वर्षात मिळालं नसतं तर मग एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा मागितलं नसतं. त्यामुळे शेवटी भाजपला ताकद खूप मोठी मिळालेली आहे. मुख्यमंत्री हा भाजपचाच झाला तर होईल, फक्त कोण होईल, देवेंद्र फडणवीस साहेब होतील